वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाणा येथे वॉटरशेड ऑर्गनायझेशन अहिल्यानगर मार्फत वृक्ष लागवड कार्यक्रमाचे उद्घाटन. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये येणारे आदर्श गाव सावरगाव डुकरे या गावाला राजकीय तसेच साधुसंतांचा वारसा लाभलेले गाव. आज ग्लोबल क्लायमेट झपाट्याने बदलत आहे. त्याचा परिणाम हा निसर्गावर दिसून येत आहे. त्यामुळे पावसाची अनियमितता, वाढत चाललेले तापमान हे प्रकर्षाने जाणवते. यावर उपाय म्हणून वृक्ष लागवड हा एक उपयुक्त पर्याय आहे. तसेच वृक्ष लागवडीमुळे जमिनीचा ऱ्हास होण्यापासून बचाव होतो. म्हणून वॉटरशेड ऑर्गनायझेशन मार्फत चिखली तालुक्यामध्ये 16 गावांमध्ये यांचा समग्र ग्रामीण विकास प्रकल्पाअंतर्गत विकास कामे सुरू आहेत. या ऑर्गनायझेशन मार्फत गावामध्ये सेंद्रिय शेती, पाणी व माती संवर्धन, महिला सक्षमीकरण असे अनेक उपक्रम राबविण्यात येतात. यातील एक प्रमुख उपक्रम वृक्ष लागवड आहे. म्हणून दिनांक 31 जुलै 2025 रोजी ग्राम सावरगाव डुकरे येथे वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रकल्पाअंतर्गत 4000हून अधिक झाडे पाणलोट क्षेत्राच्या कामावर सावरगाव डुकरे शिवारात लावण्याचे उद्दिष्ट आहे. यामध्ये गावाचे सचिव किरण पडघाण मॅडम यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावाचे तलाठी अनिल जाधव साहेब, संस्थेचे पदाधिकारी सतीश कदम साहेब, संदीप पंडित, संजय खरात, रवींद्र सहाणे उपस्थित होते. तसेच गावातील ग्रामपंचायत स्तरावरील वसुंधरा सेवक भरत अविनाश पाटील हे उपस्थित होते. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच सचिन सुभाष पाटील, सुदाम जाधव, तर गावातील प्रतिष्ठित नागरिक विश्वनाथ पाटील, सुधीर पाटील, शेंडफळ सपकाळ, संजय डोंगरदिवे, कमलेश धांडे, शिवशंकर डुकरे व अन्य नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शिवशंकर डुकरे, बुलढाणा.
कार्यक्रम हा सावरगाव डुकरे येथे ठेवलेला आहे. तर त्या माध्यमातून आपण 4090 झाडं हे विविध जे जे वनीकरणाची आपण म्हणतो झाडं, तर ती झाडं आपण लावतोय. तर समग्र ग्रामीण विकास प्रकल्प हा आपला 16 गावामध्ये चिखली तालुक्यामध्ये सुरू आहे. तर त्या माध्यमातून आपण सावरगाव डुकरे येथे महिला सक्षमीकरण, त्यानंतर सेंद्रिय शेती, पाणी व माती संवर्धन आणि गावकऱ्यांची क्षमताबांधणी, समूह संघटन या माध्यमातून या प्रकल्पाची अंमलबजावणी मागच्या जवळपास 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून सुरू आहे. तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या आपण गावामध्ये सिमेंट नाला बांध, शेतबांध बंदिस्ती असेल, त्यानंतर वनीकरण, CCT खोदकाम आणि वॅट खोदकाम आणि त्याच्यामध्ये ही झाडे लागवड आपण करतोय. त्याचबरोबर आपण 5 शेततळे आपण सावरगाव डुकरे येथे केलेले इथं आणि सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी जी काही आरोग्यावरती आपल्या परिणाम होतोय रासायनिक खताचा, जे काही आपल्या पिकामध्ये त्याचा अंश उतरतोय आणि तो आपल्या शरीरामध्ये त्याचं प्रमाण वाढत चाललं आहे, त्यामुळे जे विविध आजार वाढत चालले तर त्याला आळा घालण्यासाठी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन, त्या माध्यमातून आपण शेती शाळा, त्यानंतर काही प्रात्यक्षिक, गांडूळ बेड असेल, सेंद्रिय औषधं बनवण्यासाठी विविध ड्रम देणं असेल किंवा त्याच्यामधून विविध प्रकारचे सेंद्रिय औषधं जसे की दशपर्णी अर्क, जीवामृत हे तयार करून शेतामध्ये फवारण्यासाठी मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना करतोय. तर ही जी बांधबंदिस्तीचं काम असेल ते चांगल्या पद्धतीने आपल्या या भागामध्ये आपण केलेलं आहे. हे जे आज जे आपण झाडे लावतोय तर त्यामध्ये करंजचं झाड असेल, करंज, त्यानंतर कडुलिंब, आवळा या विविध जातीची 13 प्रकारची झाडं आहेत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.